लातूर जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस कठोर शिक्षा देण्याची मागणी हिंदू दलित खाटीक समाज विकास मंडळ आणि सतूर सेना यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलं. हिंदू दलित खाटीक समाजाच्या वतीनं समाजातील झालेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा देऊन न्याय देण्यासाठी हिंदू दलित खाटीक समाजाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. 6 वर्षीय मुलगी तिच्यावर आरोपी अल्ताफ मेहबूब कुरेशी यानं अत्याचार केला. हिंदू दलित खाटीक समाज विकास मंडळ आणि सतूर सेना यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
जिल्हा लातूर येथे झालेल्या एका 6 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला. बलात्कार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी, फास्ट ट्रॅकद्वारे त्याचं न्यायालयात त्याची केस चालावी, संबंधित पीडित महिलाच्या मुलीच्या परिवारास आर्थिक मदत व्हावी, या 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 दृष्टिकोनातून आम्ही निषेध म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन देण्यात येत आहे. सर्व हिंदू दलित खाटीक समाज जिल्ह्यातील या ठिकाणी उपस्थित आहे. त्या नराधमास कठोर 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 शिक्षा व्हावी, जेणेकरून त्या समाजाचा, त्या परिवाराचं हे झालं पाहिजे, उदरनिर्वाहाचं साधन त्यांना उपलब्ध झालं पाहिजे आणि त्या मुलीस एक सांत्वना म्हणून शासनाने योग्य ते कारवाई केली पाहिजे.